कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्याकडून मतदारसंघात वाटण्यात येत असलेल्या काळ्या पैशाची चौकशी व्हावी यासाठी जिल्हाधिकारी यांना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिले निवेदन.
ते जा रुपूरला जा हो.
काय तिथं काय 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 तिथं कोण
पैसे वाटणार बांगर
पैसे वाटणार काचे
लाडक्या बहिणीची
आणि त्याला वाटता येतात का?
त्याच्या या वाटतील ना वाटणार बरी.
हो, पण याला कसं वाटतंय दिलू? हा, सांगा सांगा, जोरात सांगा. एकदा एकदा एकदा.
हा, लाडकी बहीण योजना आधार कार्ड सोबत घेऊन रुपूरला जा, बांगर पैसे वाटणार आहे हो.
निवेदन देते वेळेस कळमनुरी विधानसभेतील माजी आमदार संतोष टारफे, बालासाहेब मगर, डॉक्टर रमेश मस्के, अजित पवार यांसह विविध कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळमनुरी मतदारसंघातील विद्यमान आमदार संतोष बांगर यांनी मतदारसंघात महिलांना मोठ्या प्रमाणात पैसे वाटप करत असून वाटप करण्यात येणारा पैसा हा लाखो रुपयांमध्ये असून जिल्ह्यातून चालवल्या जाणाऱ्या अवैध धंद्यातून येत आहे असा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख उद्धव ठाकरे गटाचे अजय उर्फ गोपू पाटील यांनी केला आहे. मतदारांना पैसे वाटप करून ते प्रलोभन देत असल्याचा आरोप सुद्धा यावेळी गोपू पाटील यांनी केला.
तुम्ही बघितलं असाल, मागच्या मार्केट कमिटीला या गद्दार आमदाराला चारी मुंड्या चीत करून तिथं महाविकास आघाडीची सत्ता आणली. त्याच्यानंतर लोकसभेला एकवीस हजाराची लीड उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना मिळाली. त्याच्यामुळं या गद्दाराच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्याला एक भीतीचं वातावरण झालं की आपला पराभव हा निश्चित आहे आणि पराभव शंभर टक्के निश्चित आहे. त्यामुळं त्यानं लोकांना आमिष दाखवण्यासाठी गाव परत दौंड्या देऊन माईकमध्ये सांगून महिलांचे माता भगिनीचे आधार कार्ड आधार कार्ड आणि दोन फोटो जमा करून त्या लोकांना एका जागी जमा करून एका मंदिराच्या ठिकाणी व ट्रस्टच्या ठिकाणी किंवा एखाद्या गावामध्ये त्यांना जमा करून त्यांना हजार रुपये त्या पॉकेटमध्ये पैसे देण्याचं काम त्या लोकांनी केलं. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल, सात आठ वर्षाखाली संतोष बांगरकर आणि आज एवढा पैसा आला कुठून? तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये दारू, मटका, क्लब हे जे चालू आहे, वाळू, याच्यामधून जे पैसे येतात त्याच पैशाचा उपयोग या लोकांना लोकांना देण्यासाठी या महिलेला देऊन कुठेतरी आमिष दाखवण्याचं काम हे गद्दार आमदार करत आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला इथं भेटलो, आता आम्ही एस पी साहेबाला पण भेटणार आहे की कुठेतरी ह्या गोष्टी थांबायला पाहिजे. आणि हे बघितलं असेल, हे जे पैसा त्यांच्याकडे आला तर हे पैसा कुठून यायला? माता भगिनी ज्या जे लोक रोजमजुरी करतात त्यांचेच लोक त्यांचेच माणसं तिथं मटका लावतात आणि त्यांच्याकडून पैसा वसूल करायचा, मंगळसूत्र तिथं ठेवून पैसे घ्यायचे आणि तेच पैसे या भगिनीला तुटपुंजी मदत म्हणून द्यायची आणि दाखवायचं की मी कसं आहे. पण हे लोक, इथली जनता हुशार आहे, ही जनता याचा डाव हाणून पाहिल्याशिवाय राहणार नाही.